solapur ते धुळे राष्ट्रीय महामार्गावरील साचलेलं पावसाचं पाणी आता पूर्णपणे ओसरलंय. काल सोलापुरात झालेल्या अतिवृष्टीमुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. महामार्गावर साचलेलं पावसाचं पाणी अक्षरशः नदीप्रमाणे वाहत होतं. याचा परिणाम वाहतुकीवर देखील झाला होता. मात्र आता 24 तासांच्या आत परिस्थिती पूर्वपदावर आली आहे. पहाटेपासूनच पावसानं विश्रांती घेतली होती. पावसानं विश्रांती घेतल्यामुळे सोलापूरकरांना दिलासा मिळालाय आणि याचाच सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी aftab shaikh यांनी.
मी सध्या धुळे solapur राष्ट्रीय महामार्गावरती आहे. खरं तर याच महामार्गावरती काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं पूर्णपणे पाणी साचलेलं होतं. खरं तर गुरुवारच्या मध्यरात्री सोलापुरात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीचा परिणाम संपूर्ण solapur शहरात आपल्याला पाहायला मिळाला. त्याच पद्धतीनं धुळे solapur राष्ट्रीय महामार्ग देखील पावसाच्या पाण्यामुळे प्रभावित झालेला होता. खरं तर या मार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ जी आहे ती सकाळपासूनच पाहायला मिळत असते. मात्र गुरुवारच्या मध्यरात्री जो अतिवृष्टी पाऊस झाला त्यानंतर वाहतूक जी आहे ती पूर्णपणे मंदावलेली होती. खरं तर याच परिसरातून एक नाला जो आहे तो जात असतो आणि गुरुवारच्या अतिवृष्टीमुळे हा नाला जो आहे तो पूर्णपणे ओव्हरफ्लो झाला. त्याचं पाणी या राष्ट्रीय महामार्गावरती आलं आणि अचानक वाढलेल्या पाण्यामुळे वाहतूक जी आहे ती पूर्णपणे मंदावलेली होती. त्यामुळे कायमचा बंदोबस्त, कायमची उपाययोजना करण्याची मागणी जी आहे ती सोलापूरकरांच्या वतीनं करण्यात येते. कॅमेरा पर्सन युकागदीसह aftab shaikh, ABP Majha, Solapur.
गुरुवारी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे काल सोलापुरात हाहाकार बघायला मिळाला. solapur शहरात शेळगी, मित्रनगर, दहिटणे या भागात मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसला. सर्वसामान्य लोकांच्या घरात गुडघाभर पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान या परिसरात झालं होतं. 24 तासांनंतर या भागातील परिस्थिती पूर्वपदावर आलेली बघायला मिळते. मात्र ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यांच्या संसार उपयोगी साहित्यांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
सोलापुरात गुरुवारी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्वाधिक फटका जो आहे तो शेळगी मंडळात आपल्याला पाहायला मिळाला. तर खरं तर solapur शहरात 118 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद गुरुवारच्या मध्यरात्री करण्यात आली असली तरी या शेळगी मंडळामध्ये 133 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर हा शेळगीचा परिसर असेल, मित्रनगर असेल, दहिटणे असेल, या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. आपण ज्या परिसरात आहोत त्या मित्रनगरच्या परिसरामध्ये पूर्णतः पाणी जे ते साचलेलं होतं. आता ही जी घरं बघताय तुम्ही ती पूर्णपणे पाण्याच्या खाली गेली होती. या घरांना पाण्यानं अक्षरशः वेढा दिलेला होता. घरामध्ये प्रत्येक घरात जवळपास गुडघाभर पाणी जे ते साचलेलं होतं. तर आता 24 तासानंतरची परिस्थिती आपण जर बघितली तर परिस्थिती पूर्वपदावरती आली असं म्हणायला हरकत नाही. पाणी पूर्णपणे ओसरलेलं आहे, पाण्याचा पूर्णपणे निचरा झालेला आहे. त्यामुळे या आश्वासनाची पूर्तता कशा पद्धतीने केली जाते आणि या नाल्यांवरचं अतिक्रमण काढून या लोकांना कायमचा कशा पद्धतीने दिलासा देता येऊ शकतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास परिस्थिती पूर्वपदावरती आली असली तरी लोकांचं जे घरांचं नुकसान झालेलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे असं म्हणावं लागेल. aftab shaikh, ABP Majha, Solapur.